Hello friends, welcome to mommy's tiny gems. आजची आपली भटकंती आहे अहमदनगर जिल्हा, पारनेर तालुका आणि त्यातलं एक छोटंसं गाव पळशी. ते वसलं आहे पळशी नदीच्या काठी. पळशी एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं वाड्यांचं असं गाव. पळशी गावामध्ये प्रवेश करतानाच नजरेस पडते ते हे मुख्य प्रवेशद्वार. ह्या प्रवेशद्वारावरच दोन्ही बाजूला शिलालेख आहेत. ते आपल्याला किल्ल्याची स्थापना, बांधकाम आणि कालखंड याबद्दल माहिती देतात. शके सतराशे नऊमध्ये पळशी या किल्ल्याचे बांधकाम सुरू झाले आणि सतराशे एकोणीसमध्ये ते संपन्न झाले. उजव्या बाजूच्या शिलालेखामध्ये रामराव अप्पाजी कांबळे कुलकर्णी यांनी हे बांधकाम केले होते. गावकऱ्यांनी किल्ल्याच्या प्रवेशद्वाराला रंगरंगोटी करून सुशोभीकरण केले आहे. हा होता उत्तर दरवाजा आणि आत्ता आपण पाहत आहोत तो आहे दक्षिणेकडील दरवाजा. गडाला चारही बाजूंनी तटबंदी आहे. किल्ल्याला चार दरवाजे असून दोन मुख्य तर दोन चोर दरवाजे आहेत. किल्ल्याचे एकूण सोळा बुरुज अजूनही सुस्थितीमध्ये असून आपण थेट गाडी घेऊन संपूर्ण तटबंदी पाहू शकतो. चारही बाजूंना बांधलेली ही तटबंदी पळशी या किल्ल्याची संरक्षणाची जबाबदारी आजतागायत पेलत आहे. पळशी हा भुईकोट किल्ला असून त्याला कुठल्याही प्रकारचा युद्धाचा असा इतिहास नाही. त्यामुळे तटबंदी, बुरुज ह्यांची कुठलीही हानी झालेली नाही. पळशी किल्ल्यामध्ये पाहण्याची वैशिष्ट्य म्हणजे तटबंदी, चोर दरवाजे, वाडे आणि पुरातन मंदिरे. पळशी या गावामध्ये पळशीकरांचा वाडा ही एक वास्तू कलात्मकतेने नटलेली आहे असे ऐकिवामध्ये आहे. पण आम्हाला इथे कुठेच बोर्ड दिसत नाहीये. आम्ही संपूर्ण तटबंदी फिरून आलो, मुख्य दरवाजांमधूनही जाऊन आलो. बघूया तो वाडा सापडतोय का? आजूबाजूलाही विचारूयात पुन्हा एकदा गावाकडे जाऊन.
पळशी नदीकाठचे विठ्ठलाचे मंदिर सुद्धा खूप सुंदर आहे असे म्हणतात. वेळ मिळाला तर तिथेही जाऊया.
अरे मला इथे एक दार दिसलंय वाड्याचं, पण ते बंद आहे. थांब मी पुढे जाऊन बघते, मग गाडी घेऊन या. इथे आपल्याला काहीतरी दोन तीन मजली वाडा असा दिसतोय. सगळ्या वाड्यांमधनं हाच एक वाडा तेवढा उंच दिसतोय. आपण इथे एक मला काकू दिसतात आहेत, त्यांना विचारूया. काकू, हाच आहे का पळशीकरांचा वाडा? बरं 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 बरं, बघितलं तर चालेल ना? हां चला, फायनली पळशीकरांचा वाडा आपल्याला सापडलाय. हे आहे वाड्याचं मुख्य प्रवेशद्वार, ज्याचं लाकडामध्ये पूर्णपणे कोरीवकाम केलेलं आहे. पानं, फुलं, नक्षी सुंदर. घोड्याचं पण चेहरा आहे इथे, मस्त ना? ही तर एक झलक असेल मला वाटतं. आतमध्ये अजून मस्त काय काय बघायला मिळेल आपल्याला. चला आत जाऊया. प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतरच इथे बैठकीची व्यवस्था असावी असे वाटते.
इथे डावीकडे बघा, संपूर्ण लाकडी कामामध्ये हा लोलक बनवलाय, ते पण कुठलाही जोड न देता. अमेझिंग.
वाव,
एका वेगळ्या जगात आल्यासारखं मला फील होतंय आत्ता आणि मी एक्सप्रेस पण नाही करू शकत की खरंच किती सुंदर वाटतंय इथे प्रत्यक्षामध्ये हे सगळं बघून. मला अशा प्रकारचं आर्टवर्क खूप आवडतं. ह्याला काष्ठशिल्प म्हणतात. काष्ठशिल्प म्हणजे लाकडामध्ये पूर्णपणे कोरीव काम केलेलं असतं आणि त्याचे पूर्ण हे वीस खांब इथे बनलेले आहेत. इथे आहे एक छोटासा हौद पाण्याचा. वाडा म्हणजे सिमेट्रिकल स्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये भरपूर खांब, खुंट्या, दरवाजे. इथे एक मंदिर दिसतंय, किती छान आहे या मंदिराच्या बाजूचं Wooden carving सुद्धा. हे बालाजीचं मंदिर आहे, ते सध्या बंद आहे, पण इथून आपण बघू शकतो आतमध्ये छोटंसं एक फूल कार्व केले त्यांनी. पळशीकर वाड्याची मालकी ही सध्या रामराव कृष्णराव पळशीकर यांच्याकडे आहे. हे आहेत रामराव आणि हे आहे श्रीयुत कृष्णराव पळशीकर. सध्या श्री रामराव पळशीकर हे इंदोरमध्ये वास्तव्यामध्ये आहेत, तरीही ते वाड्याच्या देखभालीवर त्यांचे लक्ष असते. सध्या वाड्याचा तीस टक्केच भाग सुस्थितीमध्ये आहे आणि डागडुजीचे काम इथे चालू आहे. आपण आत्तासुद्धा बघू शकतो काही कामगार इथे वाड्याच्या दुरुस्तीचे काम करत करत आहेत. इथल्या प्रत्येक खांबावर वेगवेगळे डिझाईन्स आहेत. इथे आता पोपट दिसतात आहेत, काही ठिकाणी पुढे ते नाही आहेत, नुसत्याच फुलं वेली अशी डिझाईन आहे. काय आहे रे इथे? विहीर आहे का? अरे बापरे, कसली मोठी खोल विहीर आहे ही. संपूर्ण वाड्यासाठी पाणीसाठा.
एखादी कलाकृती संमोहित करते असं म्हणतात ना, ती अनुभूती मी आज घेतीये. इथल्या कलाकारांनी परिश्रमाची पराकाष्ठा करून एकूण एक सुंदर कलाकृती ह्या लाकडाच्या ओंडक्यांवर उमटवल्या आहेत आणि त्याचेच दर्शन आपण आज घेतोय. किती सुंदर ऐतिहासिक वारसा लाभला आहे या पळशी गावाला आणि या वाड्याला. इथून वर जाण्यासाठी एक मार्ग आहे आणि या वाड्याला तळघर सुद्धा आहे. तळघराचा दरवाजा सध्या बंद आहे. त्या तळघराच्या दरवाजामधून आपण डायरेक्टली विठ्ठल मंदिराला जाऊ शकतो, अशी सोय होती पूर्वी. या लाकडी पायऱ्या अजूनही सुस्थितीमध्ये आहेत. ह्या वाड्यामध्ये सध्या तरी दोन बिऱ्हाडे वास्तव्यासाठी आहेत, तेच इथली देखभाल करतात. इथे पूर्वी रंगमहाल होता.
पायऱ्यांवरून डाव्या बाजूला लागते ती कचेरीची जागा. इथेही सगळ्या कमानी किंवा भिंती म्हणता येईल आपल्याला, या लाकडाच्याच बनलेल्या आहेत. प्रत्येक खांबावर सुंदर अशी नक्षी कोरलेली आहे. किती वेळ लागला असेल या कलाकारांना सगळी ही कलाकुसर इतकी डिटेलमध्ये करण्यासाठी. इथे काहीतरी दिसतंय, चला पुढे जाऊन बघूया आपण.
आता इथे आपण पाहिलं तर सगळ्या खांबांपैकी ह्या एकाच खांबावर हे असं देवी देवतांचं कोरीव काम केलेलं दिसतंय. हे देव असावेत. हा नाग दिसतोय मला. अरे वा, इथे आई आणि बाळाचं सुद्धा शिल्प किती सुंदररित्या कोरलंय. अं, हे गरुड देव असावेत ज्यांना पंख दिसतायत मला. इथे एक पोपट आहे आणि ह्या बाजूला पण एक देवी दिसतेय. ह्या खांबाची जागा नेमकी आपण ज्या प्रवेशद्वाराने वाड्याच्या आतमध्ये येतो त्याच्या अगदी बरोबर समोर आहे. श्री रामराव कांबळे सर्व व्यवहार या वाड्यातूनच बघत असत, म्हणूनच त्यांना लोकांनी पळशीकर हे आडनाव दिले आणि हा वाडा सुद्धा पळशीकर वाडा म्हणून प्रसिद्धीस आला. खरंच माझा या वाड्यामधून पायच बाहेर निघत नाहीये, पण पळशीकर वाड्याला भेट देण्याचा माझा अनुभव तर अविस्मरणीय असा ठरला आहे, कारण डोळे तृप्त करणारी अशी कलाकुसर मी पहिल्यांदाच पाहिली. इथे छोटंसं गणपती आणि गजगौरी या देवीचं मंदिर आहे. त्यावर सुद्धा थोडंफार नक्षीकाम आपल्याला दिसतंय. हे पूर्ण दगडी मंदिर आहे आणि ते सुस्थितीमध्ये आहे. शेजारीच पाण्याचा साठा सुद्धा आहे. हे आपल्याला कोरीव काम इथे सुद्धा बघायला मिळतं. आजचा आपला पळशी किल्ला आणि पळशीकर वाडा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बनवण्यासाठी मलासुद्धा उत्साह येईल. विठ्ठल मंदिर पाहायला आता उशीर झालाय, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करूया.